जुन्या मुंबई-पुणे महामार्गावर एका कारला अचानक आग लागली आणि पाहता पाहता कार जळून खाक झाली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. टेस्टिंगसाठी खोपोली येथून चाकणला जाणाऱ्या नवीन वॉल्क्सवॅगन कारने बोरघाटातील मॅकॅनिक पॉईंटजवळ अचानक पेट घेतल्याने कार संपूर्णपणे जळून खाक झाली. चालकाला ही घटना वेळीच लक्षात आल्याने जीवितहानी टळली, मात्र कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल होत लागलेली आग पूर्णपणे विझवली. या घटनेमुळे मुंबई-पुणे महामार्गावरील पुण्याकडे येणारी वाहने जवळपास अर्धा तास रोखून धरण्यात आली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. Bureau report, Shivner Prime, Pune.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.